कुठे दोन ठिकाणी निवडणूक लढवता येतात.
हम्म.
आपल्याकडे जे एक उमेदवार दाखल केलं ते महास्वामी काहीतरी, त्यांनी तीन ठिकाणी उमेदवारी दाखल केली, एकदा नागपूरला केलं, एक परभणीला केलं आणि सोलापूरला.
हम्म. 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 हम्म.
मग त्या संदर्भात आपण काय तरतूद आहे का गुन्हे वगैरे दाखल करायला?
हा, तर त्यामध्ये काय आहे की त्यांनी तिन्ही चार ठिकाणी मला वाटतं त्यांनी दा ते विजापूरमध्ये पण विजापूरमध्ये मला वाटतं की दाखल केले होते.
हां, नाही आम्हाला माहिती आहे.
तर त्यामध्ये स्पष्टपणे असं लिहिलं आहे की दोन लो लोकसभा मतदारसंघपेक्षा तुम्ही जास्त मध्ये नामनिर्देशन पत्र दाखल नाही करू शकत. पण अगेन यामध्ये आर ओला हा हा असा अधिकार नसते की आम्ही तुमचे घेणारच नाही. आम आम्ही तुमचे घेणार आणि तुम्हाला स्क्रुटिनीमध्ये रिजेक्ट करणार, हा तरतूद असते.
हां
दुसरा ते जे ना त्यांचे नामनिर्देशन पत्र असते ना, त्यामध्ये त्यांनी एक डिक्लेरेशन ते लोक देतात की मी दोनपेक्षा जास्तमध्ये हे नामनिर्देशन पत्र दाखल नाही नाही केलेलं आहे आणि त्यांच्या खाली ते सही पण करतात.
दाखल केलं
तर त्यांनी जेव्हा सोलापूरमध्ये दाखल केले जे हे उमेदवार आहे, तर त्यांनी त्यांचे तीन झाला, तर त्यांनी फॉल्स डिक्लेरेशन केलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांच्यावर एफ आय आर करणार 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 एफ आय आर करणार पोलीस.
एफ I R करणार.
काय सर त्यांचं नाव ते हे ना?
व्यंकटेश महास्वामी
असं काय श्री व्यंकटेश्वर महास्वामी, तर त्यांच्यावर आम्ही एफ आय आर करू.
त्याचं काय प्राथमिक नोटीसवर दिली त्यांना?
आम्ही नोटीस देऊ, त्यांचे अहवाल हे करू, पण त्यांचे त्यांनी ऑलरेडी आम्ही नागपूर आणि अमरावती कलेक्टरतून अहवाल घेतला आहे की त्यांनी तिथे दाखल केलेले आहे. तर हे तिसरा होता आणि त्यांनी ते डिक्लेरेशन फॉल्स डिक्लेरेशन केल्यामुळे त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, कायदेशीर कारवाई करू.
म्हणजे खोटी प्रतिज्ञापत्र दिला म्हणून
नागपूर, सोलापूर आणि परभणी ना?
बस, एक्झॅक्टली तोच.
तो चार आपण
दीपक कटक दोन नाव.
बघू आम्ही कुठ काय काय सेक्शनमध्ये बसतात आम्ही बघू, पण आम्ही कायदेशीर कारवाई ते एफ आय आर करणार. आम्ही आम्हाला करावीच लागेल. ते ई सी आयमध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या पत्रमध्ये त्यांचे स्पष्टपणे इन्स्ट्रक्शन आहे की जर फॉल्स डिक्लेरेशन केलं तर तुम्ही एफ आय आर करा त्यावर.
हा तेच म्हणलं सर मी नाही आम्हाला करणार म्हणजे असं त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही भरलं पण माघारी घेतलं, तसं नाही करतात ना तुम्ही.
नाही, त्या त्या त्याबद्दल पण आम्ही सर्व जे सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे जजमेंट्स बघितले, इलेक्शन कमिशनचे लेटर बघितला, त्यामध्ये जे शब्द नमूद आहे ते फाईल्स नॉमिनेशन पेपर. त्यांनी फाईल केलं ना, तिथे रिजेक्ट झाला तो नंतर झाला, फाईल केला ना तर तुम्ही दोनपेक्षा जास्तमध्ये फाईल केलं आहे आणि जे तुम्ही डिक्लेरेशन केलं, डिक्लेरेशन लिहिलं आहे त्यामध्ये पण फाईल्स नॉमिनेशन पेपर लिहिलं आहे.
आमची वेळ खतरनाक
रिजेक्ट झाला नाही झाला उससे हमें कोई मतलब नहीं है ना.
साहेब, तिसरं ठिकाण कुठलं? नागपूर, सोलापूर.
एक बीज नागपूर, अमरावती आणि सोलापूर आणि बीजापूरमध्ये कदाचित ते फाईल केलं होतं, बहुतेक ते फाईल केलं होतं, पण हे तिसरा होता त्यांचा.
सोलापूर आणि कर्नाटक नाही बघितलं सर मी जो निवडणूक आयोगाच्या वेबसाईट अपुडेटमध्ये त्यांचं दिसतो सगळं अपुडेटमध्ये.
हम्म. बरोबर.
अपुडेट तुम्ही जर काढले तर विजापूरमध्ये दिसतो, नागपूरमध्ये दिसतो, परभणी दिसतो आणि सोलापूर दिसतो.
सर, ते दोन दिवसात प्रचार सभा.